मित्रांनो, आजच्या मैदानाचा चार नंबरचा मानकरी आपल्यासोबत आहे रुद्रा. आज अं, कोणासोबत पळायला?
लारा समोर पळालो.
आज ही कोणी नियोजन कोणी केलेलं पायऱ्याचं?
अ, आम्हीच केलं.
हम्म.
आमचा नियोजन दुसरं होतं, पण अ, आम्हाला शेटचा डायरेक्ट फोन आला की आज आपण गाडी हाणू.
हम्म. हम्म.
मग आम्ही बी डायरेक्ट त्यांना सांगितलं हाणू आपण गाडी.
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर गोटू अ, गोट्या पैलवान माहुली त्यांचा बी फोन आला की गाडी आपली आज अ, इथं आणू.
हम्म. हम्म. हम्म.
मग आम्ही गाडी आणली.
वासरू हे आपण कुठून घेतलेलं?
वासरू घेतलं नाही, घरचंच आहे, गायच्या वास घरच्या गायचं.
हम्म.
अ,
आता घरच्या गायचं वासरू मित्रांनो तयार करायचं म्हणलं ना तर त्याच्यावर अं, दादा भरपूर कष्ट घ्यायला लागते. ते आपण असं वासरू तयार केलं, आज गुलाल राहिले.
वासरू बनवाय म्हणजे ते आम्हालाच माहिती किती त्रास झालाय.
हम्म.
आम्हाला बैल दिले नाहीत, आम्ही आवताच्या बैलावर हाणून तयार केली वासरू.
हम्म.
पण अ, आपला घरचा बैल होता रुबल, त्याच्याबरोबर अ, पळून एक दोन मैदान आणि नंतर न घरी एक वासरू आहे, दुसरं वासरू आपलं स्वामी, त्याच्याबरोबर अकरा मैदानं पळलो आम्ही घरची गाडी.
हम्म. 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 हम्म.
आणि त्यातले आम्ही आठ मैदानं गट काढले.
हम्म.
सेमी काय आम्हाला घरच्या गाडीवर निघत नव्हते.
हम्म.
त्याच्यानंतर आम्हाला अं, जास्त सहकार्य केलं ते गोविंद शिंदे आखाडचे, ते बाजी गाडी.
हम्म. हम्म.
ते आमची बाजीची गाडी एक महिना दीड महिना भरपूर पळाली.
हम्म.
अं, नारायणपूरमध्ये आम्ही अं, पुरंदर केसरी दोन नंबर केला, नेऱ्यात अं, दोन नंबर केला, दा धांगवडीत राहिलो, अं, वाठार किलोरी किरोलीला राहिलो, अं, उम उंबरड्यात राहिलो.
हम्म. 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 हम्म.
आम्ही सहा सात फायनल वासराच्या केल्या.
हम्म.
त्याच्यानंतर आता दोन महिने आमचं आणि अं, ते बाजीचं कॉन्टॅक्ट म्हणजे अं, ते बाजीचा जरा थोडा प्रॉब्लेम झाल्यामुळे आम्ही गाडी एकत्र पळवू शकत नाही.
हम्म.
ती गाडी घरची असल्यामुळं पण पळवणार आहे आम्ही, पण ते आत्ता नाही जुळलं.
हम्म.
पण गोटू अं, पैलवानाचा फोन आल्यानंतर ही गाडी पळली, सुंदर गाडी पळाली.
हम्म.
अं, गट सुट्टा, सेमी सुट्टा, अं, फक्त फायनल झाला आम्हाला प्रॉब्लेम झाला एक नंबरची गाडी आमच्या तासात आल्यामुळं, नाहीतर एक दोन नंबर करायची आज अं, ही होती अपेक्षा होती.
हम्म. हम्म. अपेक्षा होती. आपलं वासरू उजवीनच पळतंय का?
दोन्ही खांदी पळावलो. अं, गट आम्ही डावीनं काढला आणि अं, से सेमी आणि फायनल उजवीनं काढली.
हम्म. ह्या बैलगाडी क्षेत्राविषयी आत्ता जसं बैलगाडी क्षेत्र चाललंय, जुन्या काळात वेगळं होतं, आत्ता कसं आहे, काय सांगचाल?
आता बैलगाडी क्षेत्रामध्ये पैसे असतील तरच बैल पळू शकतो, नाही तर नाही पळू शकत.
हम्म.
काय होते, बैल पळवा एवढी ताकद आहे आपल्याकडे, पण जे वायदीचं प्र प्रमाण आहे ते जास्त तेवढं नाही देऊ शकत आपण.
हम्म.
एवढी पेमेंट म्हणजे नाही करू शकत आपण ह्या वयात. काय होते, आपलं उद्योगधंदा बघून, शेती बघून आपल्याला अं, हा नाद आहे तो आपण करतो.
हम्म. हम्म.
मग आपण दोन नंबर तीन नंबर मधली बैल मिळाली तर पळतो आपण, अं, राहो ह्या आशेनं पळतो.
हम्म. हम्म.
मग आपला किती नंबर होतोय काय होतोय हे नाही आपल्याला नाही आलं तरी चालेल, फक्त आपल्याला अशी एक आशा आहे की आपण मैदानात गेल्यानंतर ना गुलाल व्हावा आपला.
हम्म. हम्म.
तो टॉपचा पायरा आमचा हा म्हणला तर आज पहिलाच पाय पायरा असेल आमचा की आम्ही टॉपच्या पहिल्या लाराबरोबर आज पळ पळलो.
हम्म. आता वासरानं दोन महिन्यानंतर प- गुलाल तुम्हाला करून दिला, आजच्या विजयाचा काय आनंद काय सांगचाला?
आनंद भरपूर झालाय आम्हाला. आम्हाला अं, गाडी छान पडली, त्यामुळं काय नाही, आज खूप आनंद वाटतोय.
आता कुणाला ही श्रेय कुणाला द्यायचं आजच्या विजयाचं?
श्रेय काय नाही, आमचे हे चार पाच अं, पोरं आहे ती अं, नियोजन करणारी.
हम्म. हम्म.
अं, हे आमचे बारके मालक सुमित भोसले, त्यामुळं नियोजन आम्ही सगळे हे करतो.
हम्म.
आ- आ- आशुतोष धुमाळा तो एक नियोजन करतो.
हम्म. हम्म.
हे आमचे अं, हे साहिल भोसले, हा तो आमचं आय डीचे हे चालवतो, Insta Insta I D तो चालवतो आमची सगळी.
हम्म. Insta I D.
एडिटर.
हा.
हम्म. मग आ
म्हणजे आता वासरू उजेडात येणं म्हणजे अं, त्याला अं, हेच पाहिजे, काय म्हणतात, मीडिया माध्यमच पाहिजे, त्याशिवाय काय नाही खरं.
मीडिया माध्यम. हा. तर आता दादा, ही तुमचा आनंद आज अं, गगनात मावना, कारण तुमच्या चेहऱ्यावरनं कळतंय. असाच अं, रुद्रा तुम्हाला आनंदात ठेवेल आणि गुलाल मिळवून देईल, कारण तुम्ही त्याच्यावर भरपूर कष्ट घेताय.
हो.
मी ही शुभेच्छा करतो आणि तेच थांबतो. धन्यवाद.
आणि काय?